श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. उंबराचे झाड तुमच्या गृहस्थ जीवनात घडवेल चमत्कार. गुरुवारी करा साधे सोपे उपाय. उंबर किंवा ज्याला आपण औदुंबर म्हणतो ते झाड दत्तगुरूंचे निवासस्थान तर आहेच, पण त्यांची पूजा केल्याने गृहस्थ जीवनात होणारे लाभ वाचून चकित व्हाल. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काट्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. समृद्धीसाठी उपाय. शक्य असल्यास रोज नाही तर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे. 11 प्रदक्षिणा घालावेत. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरात सुख शांती राहते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथीला थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाका. मानसिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन नामस्मरण करा. महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्यांचे सानिध्य सर्वार्थाने चांगले आहे.